आपण बरेच वेळा ऐकतो की कॉलेजमध्ये सिनियर विद्यार्थ्यांकडून ज्युनियर विद्यार्थ्यांची रॅगिंगही होते आणि याचाच वाईट परिणाम हा विद्यार्थ्यांवरती होत असतो. तर हे सर्व रोखण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय दंत महाविद्यालयामध्ये एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, तो म्हणजे बडी. तर नेमकी ही बडी संकल्पना काय आहे, याचा विद्यार्थ्यांना कसा फायदा होणार आहे, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
आपल्याकडे आता पदवीपूर्व आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांचे अभ्यासक्रम नव्याने प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे आणि नव्याने इथे अभ्यासक्रमास प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये समन्वय राखण्यासाठी आणि प्रवेशित झालेले विद्यार्थी आपल्या महाविद्यालयात रुळण्यासाठी आपण काही संकल्पना महाविद्यालयातर्फे राबवत आहोत आणि त्यातील एक संकल्पना आहे की बडी सिस्टीम. बडी सिस्टीममध्ये आपण काय करतो की नव्याने प्रवेशित झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक विद्यार्थ्याबरोबर दुसरा एक सिनियर विद्यार्थी जोडला जातो. जसं की प्रथम वर्षाचा एका विद्यार्थ्यासाठी आम्ही एक थर्ड इयरचा नवीन विद्यार्थी त्याला आम्ही जबाबदारी देतो की ह्या विद्यार्थ्याची जबाबदारी तुला घ्यायची आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक महाविद्यालयामध्ये आणि म्हणजे आमच्याही महाविद्यालयामध्ये आम्ही एका शिक्षकाला पाच विद्यार्थीची जबाबदारी आम्ही देतो, ज्याला आपण मेंटॉर मेंटी सिस्टीम म्हणतो. परंतु त्याआधी बडीमध्ये आम्ही सिनियर विद्यार्थ्याला ती जबाबदारी आम्ही देतो. आपल्याला माहिती आहे की जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये नवीन मूल जन्माला येतं आणि तेव्हा आपल्याला माहिती आहे की नवीन मूल जन्माला येतं तेव्हा त्याच्यातला जो सिनियर मूल असतं तेव्हा तो लहान मुलाची जबाबदारी चांगल्या प्रकारे घेतो. कुटुंबातील आईवडील त्याला सांगतात की पहा, आपल्याकडे लहान मूल आलेलं आहे आणि आता तू मोठं भावंड आहे, तेव्हा तुला लहान मूल जबाबदारीने सांभाळायचं आहे. आणि तेव्हा मोठं भावंड हे जबाबदारीने लहान मुलाची जबाबदारी घेतं. त्याच प्रकारे आमच्याकडे आम्ही थर्ड इयरच्या मुलांना सांगतो की आपल्याकडे प्रथम वर्षाचे विद्यार्थी आता प्रवेशित झालेले आहेत आणि तुम्हाला त्या मुलांची जबाबदारी घ्यायची आहे. आणि त्यामुळे आमच्याकडे रॅगिंगचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणजे नाहीच आहे. आमच्याकडे मागील चार वर्षांमध्ये एकही तक्रार नोंदवलेली नाही आहे. आणि जेव्हा नवीन विद्यार्थी आमच्याकडे अभ्यासक्रमास प्रवेशित होतात तेव्हा हे सिनियर विद्यार्थी त्यांना पूर्ण अभ्यासक्रमाची माहिती देतात, नवीन शहराची माहिती देतात. जसं की महाविद्यालयात प्रवेशित झालेले विद्यार्थी कोणती पुस्तकं वापरायची, पुस्तकं कुठून खरेदी करायची आहेत आणि अभ्यासक्रमाची माहिती, इन्स्ट्रुमेंट्स कुठून खरेदी करायची, ही सगळी माहिती हे सिनियर विद्यार्थी हे ज्युनियर विद्यार्थ्यांना देतात. त्यांच्यामध्ये एकोपा राहतो आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की रॅगिंगचं प्रमाण आमच्याकडे हे नाहीच आहे आणि एक चांगल्या प्रकारचा एकोपा हा आढळून येतो. याचबरोबर मेंटॉर मेंटी सिस्टीम ही आमच्याकडे राबवली जाते. यामध्ये एका शिक्षकास ही पाच विद्यार्थ्यांची जबाबदारी दिली जाते आणि दर तीन महिन्यांनी ही मेंटॉर मेंटीची मीटिंग आमच्याकडे आयोजित केली जाते आणि त्यामध्ये शिक्षक हे विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि त्यांना जर का काही अभ्यासक्रमामध्ये तक्रारी असतील, कौटुंबिक तक्रारी असतील, अजून काही मानसिक ताणतणाव असेल तर तो जाणून घेतला जातो आणि त्यांच्या शंकांचं निरसन केलं जातं. त्यांच्या तक्रारींवरती काही उपाययोजना करावयाच्या असतील तर त्यासंबंधी मार्गदर्शन केलं जातं.
हा जो बडी उपक्रम सुरू केला आहे याचा नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि यामुळे खूप मदत देखील होईल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.